साथ देईल तुला भाग अठ्ठावीस. काय झालं, कुठे हरवलीस? त्याच्या बोलण्यावर तिचा शून्य प्रतिसाद पाहून तो म्हणाला, निघायचंय, तुलाही उशीर होत असेल. ती पडलेल्या आवाजात म्हणाली, हो उशीर तर होतोय. आज तब्बल चार शाळांना भेट द्यायची आहे. तुझी हरकत नसेल तर चार पाच वाजता भेटूया भांडण कंटिन्यू करायला. ती विस्मयाने बघत राहिली. ती निघून जाणार हे तिने गृहीत धरलेलं होतं. तू चेकआउट करणार होतास ना? त्याच्या चेहऱ्यावरचे भाव वाचण्याचे प्रयत्न ती करत होती. हो का? उलट तिलाच आश्चर्याने विचारात तो म्हणाला, हो का? म्हणजे काय, रात्री बोललास ना तू? आवाजात थोडासा दिलासा आणि चेहऱ्यावरचा उतू जाणाऱ्या आनंदाला बळेच अडवून ठेवण्याचा प्रयत्न. अच्छा, जाण्याचं बोललो म्हणून काल नाराज होतीस? तो तिच्या मनातलं काढून घ्यायचा जिद्दीवर होताच. छे, मी का नाराज होणार? क्षणात चेहऱ्यावरचे भाव झटकून ती म्हणाली, Sorry, don't take it otherwise. मला म्हणायचं होतं की कदाचित ह्या फेजमध्ये तुला ह्या ह्या मित्राची गरज असेल. मला कुणीचीही गरज नाहीये. एकटं राहणं, स्वतःला सांभाळून घेणं शिकलीये मी. खूप वेळ लागलाय मला स्वतःला सावरायला. आता कुठल्याही मित्राची गरज नाहीये. ती चिडून म्हणाली. ओके, चिडू नको, मी गंमत करतोय. आता खरंच उशीर झालाय, निघूया. मी तीन वाजेपर्यंत परतेल, कॅफेत भेटूया. नाही, माझे काम आटोपणार नाही तोपर्यंत. ठीक आहे, डिनरला भेटूया. नाही, उपवास आहे, डिनरला येणार नाहीये. त्याला हसू अनावर झालं. भेटायचं नसेल तर it's okay, उपवास वगैरेचं कारण नको देऊ. चल निघूया. तू जा, मला जरा वेळ बसायचंय. त्याने तिला खूप आग्रह केला, पण ती हट्टी आहे, ऐकणार नाही हे त्याला माहिती होतं. तो नाईलाजाने निघाला. तसं त्याला कितीतरी वेळ पाठमोर बघत ती बसून राहिली. त्याचं थांबणं तिच्यासाठी काय होतं ते तिच्या भरून आलेल्या डोळ्यात स्पष्ट लिहिलं होतं. आईला फोन करून माझं सर्वेसचं काम झाल्याशिवाय येणार नाही हे सांगायला तो विसरला नाही. आज चार वाजेपर्यंत सगळी महत्वाची कामे झाली होती. रिव्ह्यू मीटिंग आटपून तो कॅफेरियात बसलेले होते. कबीर परत आलाय का हे कुणाच्याही नकळत त्यांच्या सेक्शनच्या हाऊस किपिंगला तिचं विचारून झालं होतं. तीन वाजताच येतो म्हटला आणि अजून आला नाही. उगाच मनातल्या मनात त्याच्यावर चिडत ती म्हणाली. कॅफेमधून रेस्टॉरंट एंट्री गेट नजरेच्या टप्प्यात असेल अशी जागा निवडून रश्मी बसली होती. ऋषी, मोना आणि काजल सोबत गप्पा तर चालूच होत्या, पण लक्ष पूर्णपणे गेटवर होतं. त्याला पुन्हा केव्हा बघते असं तिला झालं होतं. बच्चा कुणाची वाट बघतोय का? नाही, सारखं लक्ष गेटकडे आहे म्हणून विचारलं. त्याने चेहऱ्यावरची एक रेषही न हलू देता विचारलं.
नाही, काही काहीतरीच नाही. चोरी पकडल्याने ती गोरीमोरी झाली. ते बोलत असतानाच त्याची गाडी आत आली. तिच्या चेहऱ्यावरचे बदललेले भाव, ब्लश झालेले गाल बघून तिघांनाही खूप गंमत वाटत होती. तो गाडीतून बाहेर आला तसं ती त्याला बघतच राहिली. Denim shirt, black jeans, goggle, फोनवर बोलत तो त्याच्याच धुंदीत रूमकडे निघाला होता. तिची तगमग बघून ऋषीने त्याला हाक मारली. यार ऋषी, इतका हँडसम बंदा सिंगल असताना मी सिंगल असणं क्राईम आहे यार. प्लीज माझी सेटिंग करून दे ना कबीर सोबत. ही माझी मैत्रीण काही कामाची नाही. मोनाने ड्रामा सुरू केला. ओके, करूया सेटिंग, नो प्रॉब्लेम बच्चा. तुला काही प्रॉब्लेम आहे का? मला काय प्रॉब्लेम असेल? काहीही करा. आणि मोने डेनिसला विसरली का? ती जरा चिडक्या स्वरात म्हणाली. अरे असे टेन डेनिस ओवाळून टाकेन मी माझ्या कबीरवर. समोरून येणाऱ्या कबीरकडे बघत ती म्हणाली. काजल कसंबसं हसू कंट्रोल करत होती. तेवढ्यात कबीर तिथे पोहोचला. तो हसता हसता शांत झाले. हाय, तो सगळ्यांकडे पाहून म्हणाला. रश्मी उगाच मोबाईलमध्ये डोकं खपसून बसली. तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. Hi Kabir, just join us. ऋषीने एक खुर्ची ओढून त्याला रश्मी शेजारी बसायला जागा केली. तो बसला तरी तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. कबीर यार, हे बरोबर नाहीये. तुला इतकी छान रूम मिळाली आहे, कधीतरी आम्हाला इन्व्हाइट कर त्या प्रशस्त गॅलरीत बसून चहा, कॉफी किंवा चिल्ड बियर घ्यायला. मोनाला हलकेच डोळा मारत ऋषी म्हणाला. अ हो हो ना, आणि तिथून सनसेट खूप क्यूट दिसत असेल ना? तुला माहितीये, कधीतरी असा क्यूट सनसेट बघायला मिळेल ही माझी लहानपणापासूनची इच्छा होती. नाटकी चेहरा करत मोना म्हणाली. क्यूट सनसेट हा शब्द ऐकून रश्मीने मोनाकडे बघून रागाने डोळे मोठे केले. मोनाने सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं. अरे नो इश्यू, तुम्ही कधीही या गॅलरीत, आपण चहा कॉफीची अरेंजमेंट करूया, गप्पाही होतील. You all are welcome. ती लक्ष नसल्याचं भासवत शांत बसून होती म्हणून शेवटचं वाक्य तो जरा मोठ्यानेच बोलला. नेकी और पूछ पूछ, आता जाऊया, इथे जाम बोर होतंय मला. मोना जागेवरून उठून बोलली तसं तिला हाताला धरून रश्मीने खाली बसवलं. अरे तो आताच आलाय, त्याला फ्रेश होऊ दे, असंही अजून ऊन आहे, जरा वेळाने जाऊया ना. काजल म्हणाली. ऑफकोर्स, मी निघतो, मॅनेजरला सांगून तयारी करून ठेवतो, तुम्ही या. Okay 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 done, Mona आनंदात म्हणाली. सी यू म्हणून तो जायला निघाला. त्याने जाताना पुन्हा तिच्याकडे पाहिलं. तिचं लक्ष मोबाईलमध्येच होतं. तो निघून गेला. बच्चा, किती रूड वाटत होतं. तो बोलतोय आणि तुझं लक्ष फोनमध्ये. तो अगोदर तुझा मित्र आहे, मग आमचा. ऋषी, मी त्याला बोलावलं नव्हतं आणि ही मोना, हिला काही कळत नाही. त्याच्या गॅलरीत का चहा घ्यायचा ग तुला? का म्हणजे माझं क्रश झालंय त्याच्यावर. ऋषी माझी सेटिंग लावून देतोय, तुला काय प्रॉब्लेम आहे? काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही जा, मी नाही येणार. ती गाल फुगवून बोलली. वा वा, असं कसं? तू ओळखते त्याला, माझी सेटिंग लावायला तू हवीच. एक मिनिट, तुला जलस तर होत नाहीये ना आमचं जुळतंय हे बघून? मोना अगदी नाटकीपणाने तिला चिडवत होती. मोना बस कर ड्रामा, ती वैतागून बोलली. मग तू पण चालला चलायचं, तो इथे आहे तोपर्यंत माझी सेटिंग लावून द्यायची.
तू गॉड प्रॉमिस दिलंय केव्हा? हे आत्ताच. तिचा हात हातात घेऊन मोना म्हणाली, चला एक अर्धा तास भेटूया. ओ हो, I am so excited excited I love you cute sunset. Mona स्वतःवर खुश होत म्हणाली. होपलेस. त्या तिघांकडे रागाने बघत ती रूमकडे निघून गेली. ती निघून गेल्यावर तिघांची हसून हसून पुरेवाट झाली. त्या दोघांना एकत्र आणायला ती काहीही करायला तयार होते. ऊन जरा निवडली होती. ते कबीरच्या रूमच्या गॅलरीत बसलेले होते. प्रशस्त ए एल सेप गॅलरी, समोर मोठ्याने आवाज दिला तर तरंग उठतील इतक्या जवळ असणारे जलाशय, दूरवर काठांवर चाललेलं शूटिंग, जमाव, एका बाजूला असणारं जंगलाचं बेट, पक्ष्यांचे आवाज, शांततेला कितीतरी आवाजांची किनार होती. ती आल्यापासून तशीच अबोल होती. कबीर समोर तर हवा होता, पण मनात सतत एकच भीती होती, कुठल्या क्षणी नकळत इमोशनल सेरेंडर व्हायचं नाही. जरा एकत्र गप्पा, चहा झाल्यावर रश्मी उठून एल एल सेप असणाऱ्या बाल्कनीच्या दुसऱ्या बाजूला त्याच्या नजरेआड जाऊन बसली. मोना आणि काजल पण तिच्याजवळ येऊन बसल्या. त्या ओल्या निळसर वातावरण, अथांग पाण्याकडे बघत शांत बसल्या होत्या. रश्मीने सोबत आणलेल्या तिच्या रिपोर्टमध्ये काही नोंदी करून घेत होती. काय लिहिते? काजलने उत्सुकतेने विचारलं. अगं, प्रोजेक्ट क्लोजरमध्ये न नद्यांबद्दलचे हुक पॉइंट्स लिहायचे होते. आता समोर इतकं सुंदर जिवंत चित्रण बघून जे वाटतंय ते लिहून ठेवते. काजलने तिच्या केसांमधून प्रेमाने हात फिरवला. इकडे कबीर आणि ऋषीच्या कामापासून क्रिकेट, पॉलिटिक्स, लिखाण, मॅथॉ मॅथॉलॉजी सर्व प्रकारच्या गप्पा चालू होत्या. जरा वेळ झाल्यावर काजल ऋषीकडे गेली. सॉरी, तुम्हाला डिस्टर्ब करते, पण ऋषी, आजचे डिटेल्स मिकाला पाठवायचे राहिलेत. निघायचं ना? अरे हो, विसरलोच. बाय the way Kabir, आजचा कॅम्प फायर प्रोग्राम खूप छान आहे. You must come, let's see. तो म्हणाला. त्यांचा निरोप घेऊन ऋषी आणि काजल निघून गेले. मोना, चल आपण पण निघूया. ती हळूच मोनाच्या कानात म्हणाली. रश्मी, तू इथेच सनसेट बघत हे काही बाही लिहित थांब प्लीज. मला कबीर सोबत थोडी प्रायव्हसी दे. ती डोळे मिचकावत म्हणाली. रश्मीने रागात तिच्याकडे एक नजर बघितलं. मोना कबीर बसला होता तिकडे जाऊन बसली. रश्मी लिखाण बंद करून शांतपणे समोरचं दृश्य बघत बसून राहिली. मागच्या काही महिन्यातले चांगले वाईट दिवस, डायरीत लपवून ठेवलेल्या कबीरच्या आठवणी, ऋषी, मोना, काजल यांच्यासोबतचे अखंड कामात बुडालेले दिवस, हे सारं काही अजून एक गोड आठवण, मैत्रीचा नवा अध्याय बनून सोबत राहणार ही शाश्वती, हे त्या शांत थंड वातावरणात तिला उगाच आठवत होतं. ती डोळे मिटून शांत बसून राहिली. मोना आणि कबीरचे हसायचे, गप्पाचे आवाज येत होते. ड्रामा क्वीन, ओठातल्या ओठात पुटपुटत ती म्हणाली. जरा वेळ गेल्यावर शांतता सा झाल्यासारखी वाटली. मोनाचा आवाज येत नव्हता. ती गॅलरीच्या पुढच्या भागात आली. तिथे मोना नव्हती. कबीर एकटाच रेलिंगला टेकून शांत उभा होता. हातात सिगारेट, मागे तोच गर्द गहिरा मनाला भूल पाडणारा किशोरीजींचा स्वर्गीय आवाज, गहिरी बंदिश.
जबसे तुम संग लागली प्रीत नवेली प्यारे बलमा. त्याची त्या निळाईत विरघळलेली नजर, त्या पार्श्वभूमीवर त्याचा खुलून दिसणारा रुबाबदारपणा. जरा वेळ ती स्वतःला विसरून गेली. तिच्या चाहुलीने तो भानावर आला. त्याच्या हातातली सिगरेट तिने काढून अश ट्रेन ट्रेमध्ये विझवून टाकली. तिच्याकडे बघून गोड हसला. मोना कुठे गेली? तिने तुटकेपणे विचारलं. ॲक्च्युली तिला तिच्या टीम लीडरचा फोन आला होता. काही काम होतं अर्जंट. मूर्ख मुलगी, मला का नाही सांगितलं? चल मी पण निघते, बाय. ती बाजूने निघून जाणार तसा तिचा हात पकडला. तिच्या हातात एक कागद होता. तो त्याने वाचायचा प्रयत्न केला. कबीर प्लीज दे ते इकडे. गंगा, यमुना, नर्मदा. अरे काय लिहिते न नद्यांविषयी? त्याने आश्चर्याने विचारलं. अरे हुक पॉइंट्स आहे. समोर ह्या पाण्याला पाहून राहावलं गेलं नाही म्हणून लिहून ठेवत होते. बरं वाचून सांग की देताय का हे पॉइंट्स? ते शांतपणे म्हणाले. त्याची नजर झरझर फिरली. खूप मस्त पॉइंट्स घेतले यमुना नदीचे सोडून. तो दूरवर नजर लावत म्हणाला, का रे, हे ताजमहालाचा पॉइंट लूज झालाय का? हम्म, तसंच काही नाही, पण Yamuna is more than this. तिला स्वतःचे दोन अर्थ आहे आणि दोन भाव अर्थ दाखवणारी ती एकमेव नदी आहे हे मी वाचलं आहे. म्हणजे? ती विस्मयाने त्याच्याकडे बघत होती. तिचा फिलोसॉफर म्हणजे बघ, गंगा भागीरथी काहीही म्हण, गंगेचा अर्थ बदलत नाही. पण म्हणतात यमुनेला दोन अर्थ आहे, एक प्रेमाचा आणि एक विरहाचा. कालिंदी तिचं दुसरं नाव. नावातच एक खोल काळीमा, दुःख पण विरहाने सजलेलं. राधेचा कृष्णाच्या प्रेमातला गोड विरह, तिची व्याकुळता, आर्तता जाणवते. तुम्ही विरहात आठवणीत तडफडत असता तेव्हा ते पाणी कलिंदीमय वाटतं. आणि जेव्हा राधेला कृष्णाच्या प्रेमाची जाणीव होते तेव्हा ती त्याला नदी काठी बोलावते तिचं प्रेम व्यक्त करायला. तेव्हाच ती यमुना असते. कालिंदी आणि यमुना ही प्रेमाची आणि विरहाची दोन्ही प्रतीके एकाच नदीची. हे तू नक्की लिहू शकते? खूप रेफरन्स आहेत, तुला सेंड करते. तो तिच्याकडे बघत हसून म्हणाला. ती भान हरपवून त्याच्याकडे बघत होती. कपाळावर तेच मेसी फ्रिंजेस, डोळ्यात रिफ्लेक्ट होणारे संध्यारंग, हेझल रंग मिसळून नवीन नवीनच रंग दाटावे दाटतोय. तिने स्वतःला सावरलं. मी निघते. ती एवढंच बोलली आणि पर्स उघडा उचलायला वळली. रश्मी, इतक्या महिन्यांनी भेटतोय यार, प्लीज नको ना जाऊ. जरा वेळ थांब, बघ आता सनसेट होईलच. Don't miss it. तो दूरवर बोट दाखवत म्हणाला. तिचं लक्ष क्षितिजाकडे गेलं. मावळतीचे रंग त्या निळाशार पाण्यावर तरंगत होते, पण मिसळत नव्हते. हवेच्या झोतासोबत पाण्यावर उठणारे आणि दूरवर पसरत जाणारे आवर्ती तरंग, त्याच्या उत्कट केंद्रबिंदू मावळतीचे गहिरे रंग ल्यायलेल्या आकाशाची त्या पाण्याशी गाठ घालून देण्याची वेडी धडपड करणार क्षितिज. एका बाजूला असणार जंगलाचं बेट, त्या पानांची सडसड, मागे वाऱ्यावर स्वर झालेले स्वर. जबसे तुम संग लगाई प्रीत नवेली. दोघेही मंत्रमुग्ध होऊन ते दृश्य डोळ्यात साठवत होते. ती आज जाणीवपूर्वक जरा दूरच. तिला माहीत होतं तिची प्रत्येक संध्याकाळ त्याच्या नावावर आहे. तो असा शेजारी असताना त्याच्यापासून तिने स्वतः तिच्यासाठी निवडलेला हा दुरावा, त्याला मात्र हा आणि असा पुढचा प्रत्येक सूर्यास्त तिच्या डोळ्यात मिटताना बघायचंय. दोन्ही जीवांची घालमेल, एकमेकांना यत्किंचितही दुःख पोहोचायला नको याची धडपड. तिच्यासोबत जगलेला हा अजून एक सूर्यास्त, त्या सूर्यास्ताहून कितीतरी निराळा तो सूर्यास्त आहे की नाही ह्या धुक्यात चाचपडणारा आजचा सूर्यास्त, दोन्ही हृदयात प्रेम बनून धडपडणारा. त्या दिवशी ती संध्या रंगाशी एकरूप झाली तर आज क्षितिजाच्या साक्षीने सागरवेडीशी नातच सांगणारी रश्मी. तिचे मोकळे केस वाऱ्यावर स्वार, त्यात कदाचित नदीवरच्या ह्या गारव्याचा थंडगार स्पर्श असेल. त्याची नजर तिच्यावर खिळलेली तर त्याच्या त्या नजरेने क्षणभर गाठलेली. दोघांनाही नको असलेला दुरावा कायम ठेवून ते उभे होते. काय विचार करतीये? बराच वेळ ती हल हरवल्यासारखी वाटली म्हणून त्याने तिला विचारलं, कबीर, ह्या एवढ्या अथांग जलाशयाच्या काठाला उभं असलेलं हे छोटंसं जंगल ह्या जलाशयाच्या विस्तीर्णपणाला गालबोट तर लावत नाहीये ना? ती अजूनही त्या दृश्यातच हरवलेली होती. तिच्या मनात हे अथांग पाणी म्हणजे जणू कबीर स्वतः होता आणि त्याच्या काठाकाठाने उभं असलेलं ते जंगलाचं बेट म्हणजे ती. अगदी एकाकी उभी असलेली. तिच्या ह्या बोलण्याचा जरा जरा संदर्भ जाणून तो हसला. तुला माहितीये, तिकडे साऊथ इंडियात निलगिरी किंवा अनमलाईच्या खोऱ्यात अशीच खूप सुंदर जंगल आहेत. विस्तीर्ण खोलामध्ये बेटासारखी दिसतात. त्यांना खूप सुंदर नाव आहे, शोला, म्हणजे सावलीचं जंगल. मला हे जंगल गालबोट न वाटता तसंच सावलीचं जंगल वाटते. त्या जलाशयाला विसावा देणार, त्याच्या पानांच्या सडसडीने ह्या पाण्याला जागतं ठेवणार, त्याच्याकडे असणाऱ्या रानफुलांची त्याच्यावर पखनर करणार. प्रत्येक जलाशयाच्या नशिबी कुठे असतं हे सावलीचं जंगल? आता हा जलाशय ह्या शोलापासून वेगळा इमॅजिन करू शकशील का? त्याने हे उत्तर सहज दिलं की त्याला आपल्या प्रश्नात लपलेला मूळ प्रश्न समजला. ती त्याच्याकडे बघत राहिली. तू असं काही बोललं असलास की फक्त ऐकत राहावंसं वाटतं, त्याच्या डोळ्यात बघत ती म्हणाली. आणि तू असं बघत असतेस तेव्हा बोलत राहावंसं वाटतं. जरा तिच्या जवळ येऊन तो हळूच म्हणाला, अजून थोडा वेळ जरी ह्याच्यासोबत थांबले तर मी ह्याच्या ह्या डोळ्यात विरघळून जाईन. ती जर बेचैन झाली. चल निघते, मोना वाट बघत असेल.
ती जरा पुढे गेली तसं न राहून त्याने तिला खांद्याला पकडून मागे भिंतीला टेकवलं. काय इग्नोर करतीयस? त्याची उद्विग्न मनस्थिती डोळ्यात वाचता येत होती. कबीर प्लीज. त्याला बाजूला करायचा निष्फळ प्रयत्न करत ती म्हणाली. त्याच्या ताकदी पुढे आपला प्रतिकार शून्य आहे तिला माहीत होतं. डोळ्यात लिहिलेलं तुला वाचता येत नाही की तसा प्रयत्नच करायचा नाहीये. तिचे केस कानामागे सावरून तो हळूच तिच्या कानात बोलला. त्याच्या डोळ्यात तर आर्जव होतीच, पण त्याच्या श्वासांनाही तिला समजवण्याचा प्रयत्न केला. त्याच्या परफ्यूमचा सुगंध श्वासात भरून उतरला. इतक्या जवळ असण्याने ती क्षणभर नाहीशीच झाली. पुन्हा त्या समांतर जगात तिथे त्याची सोबत किंबहुना तो हवाहवासा होता. तिची पुन्हा स्वतःशीच लढाई. रश्मी, हेच तर डायरीच्या पानांना रोज तू सांगत होतीस. कबीर सोबतच आयुष्य तू तुझ्या स्वप्नात इमॅजिन केलं होतं ना? मग आता का ही बेचैनी? का नकारतेय? का नकारतीये? तू मला विचारतेस संग्रामसोबत काय झालं, तेच तू कबीरसोबत करणार नाही कशावरून? त्याचा आधीच प्रेमावर विश्वास नाहीये. सेल्फलेस लव्ह ही त्याची फिलॉसॉफी. आणि तू तू तर फिशल लव्हच जिवंत प्रतीक, चंचल बालिश. तू त्यालाही दुखावशील. तू सगळ्यांना दुखावतेस. तुझ्यासोबत तो कधीच खुश राहणार नाही. त्याला दुखावलेलं चालेल तुला? नाही, अजिबात नाही. तो अजूनही अगदी जवळ. कबीर दूर हो. तिचा हात त्याच्या हातात बोट बोटात गुंतलेली. ना, माझ्या प्रश्नांचं उत्तर दे. तिच्या गालावर हलकेच ओठ टेकवत तो म्हणाला. कबीर प्लीज लिव्ह मी. ती जडावलेल्या आवाजात म्हणाली. Tell me this is not your halcyon days, halcyon moments. हा क्यूटसा फिंगरप्रिंट फिंगर टॅटू त्याला विचारूया का? त्याच्या प्रश्नाचा अर्थ समजून तिने त्याला पूर्ण ताकदीनिशी बाजूला करायचा प्रयत्न केला. तिच्या डोळे डबडबले होते. त्याने तिला सोडलं. कबीर, जे तू विचार करतोयस तसं काहीच नाहीये आणि कधी होणारही नाही. भरून आलेले डोळे पुसत ती म्हणाली. एकदा एक यार प्लीज. तो तिला विनवत होता, पण पर्स उचलून ती झटक्यात निघून गेली. तिच्या प्रत्येक श्वासाचा हक्क ज्याच्या नावावर करून बसली होती त्याचं प्रेम मान्य करायलाही एक भीती तिच्या मनात घर करून बसली होती. तो तसाच बाहेर बसून होता. कातर वेळ सरून अंधारातून आलं होतं. डिनर नंतर कॅम्प फायरची तयारी चालू होती. डिनरपासूनच मोना, ऋषी, काजल तिघेही तिला बोलत करायच बोलतं करायचा प्रयत्न करत होती, पण काहीतरी जुजबी उत्तर देऊन त्यांना टाळत होती. रीमाचा फोन आला म्हणून ती जरा बाजूला गेली. कमी वर्दळ असलेला बेंच बघून ती बसली. रश्मी, कसं चालू आहे काम? ठीक आहे, ती तुटकेपणे म्हणाली. काय ग, काय झालंय? इतकी उदास का वाटते? ताई, कबीर सुद्धा इथे आहे. ओ, असं असं आहे का? ती जरा अडखळत म्हणाली. ताई, हे सगळं खूप विचित्र होतंय ग. तिला हुंदका दाटून आला. काय झालं रश्मी? ताई, तो माझ्यात गुंतत चाललाय. रश्मी, तो पहिल्या भेटीपासूनच तुझ्यात गुंतला होता असं नाही वाटत तुला?
तिने सरळ विचारलंच. ताई, हे ठीक नाहीये. संग्रामसोबत जे झालं ते मला कबीरसोबत होऊ द्यायचं नाहीये. मी नाहीये ग कुणाच्याच प्रेमाच्या लायक. रश्मी, कुठला संदर्भ कुठे लावतेस? तुझ्या आणि संग्रामच्या रिलेशनशिपचे प्रॉब्लेम्स वेगळे होते बाळा, परिस्थिती वेगळी होती. ती रश्मीला समजवायचा शक्य तेवढा प्रयत्न करत होती. हो ताई, मान्य आहे, तरीही. तरीही काय रश्मी? तुझं आहे त्याच्यावर प्रेम, माहीत नाही? एक तर हो किंवा नाही असतं रश्मी. ह्या माहीत नाहीचा शब्दाचा अर्थ समोरचा आपल्याला सोयीने घेतो. मी तुझंही प्रेम आहे हेच समजते समजेन, किंबहुना मला हे सुरुवातीपासूनच वाटत होतं, पण तूच नेहमी अमान्य करत होतीस. ताई, माझं अजूनही ठाम मत आहे, माझं नाहीये त्याच्यावर प्रेम, कधी करणार पण नाही. मला तो हक्कच नाहीये. तिने रडत फोन ठेवून दिला. आज प्रोडक्शन युनिटमधला मिहीरचा सिंगिंग प्रोग्राम होता. गाण्याच्या अगोदर ऋषी मिहीरला भेटून आला होता. दूर कुठेतरी एकट्या बसलेल्या रश्मीला काजलने ओढून आणलं आणि बळजबरीने शेजारी बसवलं होतं. मोना कबीरला घेऊन आली. रश्मीला कदाचित आवडणार नाही म्हणून त्याने दूर बेंचवर बसणं पसंत केलं. मिहीरने अगोदर लोकप्रिय गाणी म्हणून पूर्ण जमान्याला खुश केलं होतं. आता एक शेवटचं गाणं राहिलं होतं. मिहीरने माईक घेतला. त्याला साथ देणारी टीम देखील रेडी होती. दोस्तों, सज्जाद अली का बेहद खूबसूरत गाना है जो हर दिल को छू जाता है. खासकर जिसका साथी रूठा है, उससे नाराज है, उन लोगों के लिए है ये गाना. अक्सर कहा जाता है, खुदा रूठे तो भी कोई बात नहीं, यार रूठना नहीं चाहिए. वो नाराज है तो जैसी पूरी कायनात नाराज है मुझसे, उसे मनाने के लिए ये प्यारा गाना, तुम नाराज हो. त्याच्या तरल आवाजात त्याने गायला सुरुवात केली. कबीरला एक एक वाक्य काळजावर वार करते. तिला त्याची कैफियत सांगायचं असं वाटत होतं, तर तिने चोरून त्याच्याकडे बघितलं. त्याच्या हातात सिगरेट, एक मग दुसरी मग अजून. खूप त्रास होतोय त्याला तिच्या ह्या वागण्याचा. तिलाही कळतंय, पण ती स्वतःच्याच मतांवर ठाम. त्याचे डोळे जडावलेले तिच्याकडे दाद मागताय. छोड़ो भी, गिला हुआ जो हुआ, लहरों की जुबां को समझो समझो क्या कहती है हवा. तुम नाराज हो, मेरे कितने पास हो. मिहीर जीव ओतून गात होता. सगळ्यांवर भूल पडली होती. गाणं संपलं. सर्वांच्या मनात दाटलेल्या भावनेने निशब्द झालेल्या वातावरणाने त्याला योग्य ती दाट दिली होती. कितीतरी वेळ शब्द हवेत तरंगत असल्यासारखे होते. आता बराच उशीर झाला होता. हळूहळू गर्दी विरळ होत होती. ऋषी काजल निरोप घेऊन निघून गेले. चालायचंय? मोनाने तिला विचारलंय. तिचं लक्ष अजूनही त्याच्याकडेच होतं. तू जा, मी आलेच. एवढं बोलून ती त्याच्याकडे निघाली देखील. ती सरळ जाऊन त्याच्या शेजारी बसली. तो शांत, त्याने कुठलाही प्रतिक्रिया दिली नाही. सिगारेटच्या वासाने त्रास होतोय, खोकला येतोय असंही दाखवलं त्याने, तरीही लक्ष दिलं नाही. तिने त्याच्या हातातून ती ओढली आणि पायाखाली चिरडली. त्याने तिच्याकडे बघितलं ही नाही. पुन्हा दुसरी काढली, लायटरने पेटवली. तिने तीही काढून फेकली. त्याने पुन्हा तेच केल्यावर त्याच्या हातातून लायटर आणि पॉकेट दोन्ही बळजबरीने काढून शेजारच्या डस्टबिनमध्ये टाकलं.
तो जायला निघाला. ती बसून राहिली. ती उठत नाही बघून तो थांबला. उशीर झालाय, रूमवर जा. शांतपणे तो म्हणाला. तू जा, मला थांबायचंय. एकटी थांबू नकोस प्लीज, उठ ना. रश्मी, मला झोप लागते. तुला एकटं सोडून नाही जाणार मी. माहितीये तुला. एका अटीवर. काय? पुन्हा स्मोक करायचं नाही. चल, उशीर होतोय. तू उत्तर नाही दिलंस. चल म्हणतोयस ना, समजून घे. तो कोरडेपणाने म्हणाला. तिला हसू आलं. हा तोच रूढ खडूस आहे. तिला आश्चर्य वाटलं. ती निघाली. तसं तिच्या मागून तोही निघाला.